नमस्कार सर्वांना, माझे नाव पौर्णिमा अनंत म्हात्रे. मी आज तुम्हाला चुलीवरचं चिकन बनवून दाखवणार आहे. चिकनला स्वच्छ धुवून घ्या. चिकन चटणी लागणारे साहित्य: मिरची आल्याची पेस्ट करून घ्या. चिकनला लिंबू पिळून घ्या. हळद मारा. मिरची आल्याची पेस्ट करून लावा. आता चिकनला मिक्स करून घ्या. पातेल्यामध्ये तेल टाकून घ्यावे. राई, अख्खा मसाला, हिंग टाकून घ्या. आता हे मिक्स करून घ्या. आता बारीक चिरलेला कांदा टाका. कांदा लाल पाडून लगेचच लसूण टाका. कांदा मारून झाल्यावर लगेच तांबाट टाका. आता एकत्र सर्व परतून घ्यायचं. यामध्ये घरगुती मसाला, काश्मीरी धना पावडर आणि चिकन मसाला हे टाकून घेणे. आता हे मसाला सर्व मिक्स करून घेणे. चिकन टाकून घेणे. आता चिकन सर्व मिक्स करून घ्या. आता चिकनमध्ये पाणी टाकायचे. चिकन वाफेवर शिजवून घ्या. यामध्ये मीठ टाकून घ्या. चिकन मस्त शिजवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये सुका खोबरा वाटून टाकणे. चिकनला मस्त रंग आलेला आहे. तसेच गरम मसाला, कोथिंबीर टाकून घ्या. आता आपला चिकन रेडी झालेला आहे. कसं झालं चिकन कमेंटमध्ये नक्की कळवा.